नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपणासाठी एक मुलीचे वडील आलेले आहे. ते त्यांच्या मुलीसाठी सविस्तर माहिती देतील आणि ज्यांना त्यांची ही माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. तर आपण त्यांची माहिती ऐकून घेऊ आणि जे त्यांच्या अनुरूपतेप्रमाणे स्थळ ज्यांचं असेल त्यांनी आमच्याशी किंवा त्यांच्याशी संपर्क साधावा. सांगा जंगले साहेब, मुलीचं नाव काय?
प्रियांका सुदामराव जंगले.
शिक्षण?
BSc IT computer.
बरं बरं.
आणि डेटा इंजिनिअरिंग चालू आहे तिचं, करते ते.
बरं बरं. सध्या कुठं तुम्ही राहिला?
N8मध्ये बजरंग चौकच्या पाठीमागे, ओमकार गॅसच्या बॅक साईडला.
बरं बरं. मुलीची जन्मतारीख काय आहे?
एक
94चा जन्म आहे ना?
94.
हां हां. कारण तुमच्या जरी पाठ नसेल पण आमची पाठ झालेली आहे.
जानेवारीचा आहे.
हां, कारण
17/1/94.
बरं बरं, काय हरकत नाही. तुम्हाला काय मुलं मुली किती सगळे?
एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा एक मुलगी. हां.
गावीकडे शेती आहे. माझा प्रमाण ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे.
ट्रॅव्हलचा बिझनेस आहे तुमचा आणि गावाकडे शेती आहे.
हं, हं. गावाकडे शेती आहे.
बरं बरं.
हे बिझनेसमुळं.
इथं घर स्वतःचं आहे?
हं.
नाही.
काय म्हणले?
इथं स्वतःचं घर आहे कसं आहे?
नाही, होतं पण भावाला दिलं ते.
बरं बरं.
मी भाड्यानंच राहतो.
आणि मंडळी काय करतात तुमच्या?
गावाकडे अंगणवाडीत आहे.
अंगणवाडीत आहे.
हां.
बरं बरं. म्हणजे शेती बघून अंगणवाडीचं काम करून ते करा, जाऊन येऊन करतात.
हां, मी पण गावाकडे जाऊन येऊन 4 दिवस इथं, 2 दिवस.
मुलाच्या शिक्षणामुळे तुम्ही इथं राहते समजा.
मुलगा मुलगी मी इथंच आहे.
हां हां.
अगोदर भाऊ भाऊ आमचे एकटीच होतो दोघं पण.
हां हां.
तर ते जे तिकडे भाऊ
बरं. आता स्थळाच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुम्हाला?
स्थळाचे सर्व्हिसवाला पाहिजे.
नोकरी करणारा किंवा एखादा व्यावसायिक असेल तर चालेल का?
हां, नोकरी व्यावसायिक चालेल ना व्यावसायिक, पण मग ते माहिती पाहिजे कसं आहे, कुठचा व्यवसाय आहे, कसा आहे.
हां हां. घरदार असं त्याचं इथं असलं.
हां, इथं घर पाहिजे स्थायिकचं.
हां, घर पाहिजे.
हां.
आणि 5-25 हजार रुपये महिना कमावणार असेल तर?
हां, जसं जास्त 5-25मध्ये काही होत नाही असं.
हां,
40-50च्या वरच पाहिजे असं.
40-50च्या वर पाहिजे.
20-25 म्हणल्यावर काय ते आता एवढं.
परवडतच नाही. आणि घर बी स्वतःचं पाहिजे.
घर स्वतःचं पाहिजे, 40-50 हजार पेमेंट पाहिजे असं.
जमीन पण पाहिजे.
घर असलं स्वतःचं, जमीनची काही आवश्यकता नाही.
नाही. हां
आणि मग घर नसलं तर मग तिकडे जमीन पाहिजे आणि नोकरी 5-50 हजार रुपयाला.
हां, पाहिजे. बरं बरं.
हे दोन्ही तरी धरणं असती म्हणून त्याच्या धुराला काही <laughs>
हां हां हां. मग आता जे खरं ते सगळं सांगायचं ना आपल्याला जे पाहिजे ते.
नाही, मग ते खरंच आहे ना, आपलं काय पाहिजे नोकरीला पाहिजे सहसा इथं औरंगाबादला तर खूपच चांगलं.
आता हा व्हिडिओ चालू आहे तुमचा. आता हा व्हिडिओ आम्ही यूट्यूब चॅनलला टाकणार. हे सगळे लोक तुमचा पाहणार आणि जे हां <laughs> चांगलं दिसतं काय अडचण.
असं असं मग मला सांगायला सांगायचं नाही, मी आहे का दिसतो का बरोबर? <laughs>
आता तुम्हाला काय लग्न करायचं नाही आहे. हां हां, मुलीचे वडील चांगले दिसले पाहिजे.
लग्न नाही का बरोबर चांगले दिसले पाहिजे, तर म्हणजे भावना होती.
हां हां.
मी काय झालं, कामात काम आलो, मला रात्री जायचं होतं दुसरीकडंच. मग थांबलो, मुक्काम झालं, मला ती गाडी घेऊन ठेवली.
<laughs>
आणि असा दुसरीकडे एका बँकेत आलो होतो, म्हणलं इकडं तर आपण लय दिवसाचं गेलो नाही.
हां.
म्हणून चला म्हणलं असं.
आणि आता नाही, काही नाही.
असं आलो मी आलो.
हे बघा, माणूस धावपळीत आले ते माणसाच्या कपड्यापेक्षा माणसाचे विचार चांगले पाहिजे.
नाही, विचार चांगलेच आहे आपले, कोणाबद्दल काही नाही.
आणि हां, माळकरी पाहिजे का तसं काय?
असं. माळकरी, माळकरी. कारण मुलीला, आमच्या आईला, आमच्या आजीला असं घरात आमच्या काही चालत नाही. ठीक आहे, आमचा एक मधला तरी खात खात होता, बाकी काही नाही.
हां. हां, तुम्हाला जावई माळकरीच पाहिजे.
आता नाही ते माळकरी, मुलीलाच काही चालत नाही.
हं, हं.
ते फार अलग आहे मुलीचे.
हां, हां, हां.
नाही, नाही.
धार्मिक आहे ते समजा.
धार्मिक.
बरं, बरं. आता ही माहिती आपण यूट्यूब चॅनलला देणार आहे बरं का.
काहीच चालत नाही बरं का मुलीला, नाही तर बस असं होईल.
आता ही यूट्यूब चॅनलला माहिती देणार, मग तिथून तुम्हाला कॉल येतील किंवा मला येतील, मग त्यांची माहिती मी तुम्हाला सांगणार.
हं. हां, ठीक आहे.
ज्यांना तुमची सविस्तर माहिती कळते, काय होतं बोलल्याच्या नंतर तुमची फॅमिली कशी आहे, तुमची अपेक्षा काय आहे, समोरच्याचं लक्षात येतं ना.
हां, लक्षात येतं ना. बरोबर, बरोबर. हं.
हां, आता काल एवढा मोठा मेळावा झाला, आता तुमचं ते लक्षात नाही आलं तुमच्या कामाचा.
लक्षात नाही आलं माझ्या ते, बरोबर.
हां, तर आता पुढच्या मेळाव्याला आठवणीने यायचं.
आणि त्यात काय झालं, याच्यात मी आमचं घरी काम आणि इथं काम दुसऱ्यामुळं त्याच्यात लवकर लवकर तुमच्याकडे यायला येणं जमत नाही.
येणं नाही होत आहे. बरं, आपलं काम कसं वाटतं? व्यवस्थित आहे ना आपलं काम? सर्विस चांगली ना?
हां, चांगलं आहे काम तुमचं.
हां, व्यवस्थित पहा. बोरसे सर, पात्रीकर हे व्यवस्थित सगळे.
हो, ते मी तुम्हाला ते फोन केला होता मी त्याला, म्हणलं तुम्ही याला गेलते काय याला बालाजीला, आणि त्यांच्या घरी मी त्याला बोललो, म्हणलं तुमच्या बी प्रॉब्लेम होता काही डिलिव्हरीचा.
हां, बालाजीला गेलो होतो.
क्लीन क्लीन केलं ना.
मी नेमकं बालाजीला गेलो देवाला आणि इकडं किशोरची मंडळीची डिलिव्हरी झाली, मग तो 4 दिवस दवाखान्यात.
हां.
पण तरी तरी हां, तरी त्या कवडे मॅडम होत्या इथं.
मी दोनदा तीनदा कॉल केला, ती मॅडम होती एक. त्यावेळेस मी आलो, दोन चार चकरा झाल्या, त्याच्यानंतर नाही झाल्या चकरा.
हां, काय हरकत नाही. आता टचमध्ये राहत, इकडून पुढं लगन सरीचा पिरियड आहे. हां.
हो ना, मग मला तेच काय थोडंसं मला वाटलं थोडं धीमे आहे, मंद आहे, मग काय बुवा इतक्या चला असं.
हां. हा, इतक्या लवकर जाऊन काय नाही. पण आता पोळा झाला, आता गणपती बसले, आता पुढं महालक्ष्म्या.
जून जुलै हां. गणपती उठले म्हणल्यावर आता महालक्ष्मी उठल्यावरती आता सुरू हं, हं.
हां, आता इकडून पुढं पाहायला सुरुवात केली, दिवाळीपर्यंत जमन. हां, आता चला ना, आपण काय करू, ही माहिती आता सगळ्या यूट्यूबला टाकू. ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते आमचं करतील.
बरं, चालेल.
आमचा संपर्क नंबर आहे 9403414087. प्रत्येकाला वाटतं, मध्यस्थीला वाटतं चांगला दिसावा, पण आता मी बालाजीला गेल्या म्हणून चम्मन केलेली आहे मी.
नाही तरी चांगले आहे तुम्ही.
हां, मी टकलू दिसतो कधी, मध्ये टोपी घालतो, कधी ती घालतो, पण ते लई मुलावानी वाटत ती टोपी, ती बी बरं वाटेना.
<laughs> चांगले. नाही. टोपी घातली. हा, थोडं फेमने वाटतं असं फेमने, हा.
आता काय नाही. हां, तर चालन. मध्यस्थी मध्यस्थी कसा का असेना, पण मुलीचे आई वडील चांगले पाहिजे असं वाटतं.
जसं आलं तसं ठीक आहे. नाही मग नाही, तसं काही नाही, सगळं काही.
सगळेच चांगले लागत. <laughs> विश्वास बसला पाहिजे ना.
हा, मग बोलणं चालणं म्हणणं विश्वास आणि काय झालं आजकाल सगळ्याच गोष्टी एकमेकाच्या बरोबर चालणं.
हां. हां, तर आमची ही साधी भोळी सेवा आहे. ज्यांना आमची हे साध्या भोळ्या विचार ज्यांना पडतात ते आमच्याकडे येतात आणि अगदी सरळ सरळपणे आपली माहिती देतात. पालक आलेले, अगदी साधे सरळ आलेले, कामानिमित्त आले आणि बसले. जशी सांगितलं त्यांनी त्यांचा परिचय दिला. ज्यांना यांची मुलगी योग्य 94च्या मुलीचा जन्म आहे, सर्वसाधारण मध्यमवर्गीय असं कुटुंब आहे. त्यांना एक छोटंसं घर असावं आणि मुलगा 50-50 हजार रुपये कमवणारा असावा किंवा जर घर नसेल तर गावाकडे 2-4 एकर शेती असावी आणि तो 50-50 हजार रुपये कमवणारा असला, त्यांच्या त्यांचं कुटुंब आनंदात राहावं हीच पालकाची अपेक्षा असते. तर अशी माहिती त्यांनी दिली. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आणि कपडेहून आठवलं म्हणून सांगतो, मलासुद्धा मुलं म्हणतात, पप्पा चांगले कपडे घाला जा, हां, चांगलं राहा जा, दाढी करा जा, हे कर जा.
म्हणतात बरोबर.
पण दाढी करायला कधी वेळ भेटत नाही आणि मी आहे ते कधी टी शर्टवरसुद्धा व्हिडिओ काढतो आणि पाठवतो.
कधी हां, कधी एखाद्या वेळेस असं वाटतं बा सोमवार आहे जाऊ द्या.
हां,
2 दिवस असं सहज निघून जातात.
असं जातं. तर मी खरं सांगायचं म्हणजे कपड्यापेक्षा, राहण्यापेक्षा मी विचाराला प्राधान्य देतो.
हां. मी पण
मी कसा करायना पण माझे विचार चांगले आहे आणि ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे आणि याला मी महत्त्व देतो.
बरोबर आहे ते. चांगलं आहे ते.
आणि म्हणूनच माझ्या हातून आतापर्यंत 4000 मुलामुलींचे लग्न जमले.
चांगली गोष्ट आनंद आहे ते.
नाहीतर माझ्याकडे पाहिलं तर माझी उंची कमी, हां, म्हणजे दिसण्याचं पाहिलं तर मी काही दिसायला स्मार्ट नाही.
हां, हां. नाही, तुम्ही आम्ही समानच आहे. पण मग कसं आहे, प्रयत्न करत राहता तुम्ही, चांगले विचार आहे.
मध्यस्थी कसा असो पण त्याचे विचार कसे हे महत्त्वाचे आहे. हां हां, म्हणून मी पालकांना सांगतो, विचारांना तुम्ही एकमेकाशी जवळीकता साधा आणि निश्चित तुम्हाला चांगलं स्थळ भेटेल.
प्रयत्न करत राहा. चांगली गोष्ट.
आता मला मुलं सांगतात, पप्पा दररोज तू हा ड्रेस घातला तर उद्या दुसरा घाला, आता दररोज कधी ड्रेस बदलणार आहे आपण? पहिली एवढी सवय नाही ना.
नाही, आता तुमचं तरी सगळे घरी असेल फॅमिली, तर मग काही हरकत नाही. आता आमचं अर्धं काम घरी, अर्धं काम इथं.
हां, हां.
फरक पडतो.
हां, आता मंडळी तिकडं तुमची म्हणल्यावर बाबा मुलाला एवढे दररोज ड्रेस धुवायचं, इस्त्री करायची, काही नाही.
हां. हां, खाण्यापिण्याचा, कपड्याचा. हां.
तुम्हाला सांगू का,
मी स्वतः काम केलं आता तो काही काही सगळं घरातलं.
कपड्यापेक्षा तुमचे विचार चांगले पाहिजे.
घरातलं काम स्वतः.
तुम्ही किती स्टँडर्ड राहिले, किती भारी भारी कपडे घातले, पण तुमचे विचारच जर चांगले विचार नसेल तर त्या कपड्याला काही अर्थ नाही.
हां, बरोबर.
तर सगळ्यात महत्त्वाचं माणसांना चांगले विचार पाहिजे आणि चांगलं करण्याचं ते पाहिजे. हां, आज मी सर्वसाधारण खेड्यातून आलेलो आहे आणि माझी भाषा लोकांना कळते.
हां, तुम्ही आम्ही सारखेच आहे ना. आता काय आहे?
ही व्यक्ती साधारण, मी सर्वसाधारण गरीब कुटुंबातला आहे, पण माझा एकच एक माझा हेतू आहे, माझ्या हातून चांगलं घडावं.
कळते म्हणजे तुम्ही आम्ही एकच आहे. वैजापूर म्हणजे कन्नड घराणा. चांगली गोष्ट आहे
आणि घडतं आहे, लोकांचा विश्वास बसतो आहे.
आजकाल काय झालं, बाहेर सगळं कॉन्ट्रॅक्ट होत नाही.
फसवणुकीचे प्रकार मार्केटमध्ये घडू लागले, त्याच्यामुळे लोक झकमकच्या याच्यावर जाऊन फसतात. म्हणून सांगतो, आम्ही येडा वाकडा विचुका पावली कसा बोलू द्या, सर्वसाधारण राहू द्या आम्हाला, पण आमच्या कामामध्ये कुठलीही फसवणूक होणार नाही.
फसतात, हां, फसतात.
100% गॅरंटी देतो की जर तुम्ही पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून लग्न जमलं, तुमची फसवणूक होणार नाही. पण तरीही तुम्ही शहानिशा करा, नाहीतर आम्ही गॅरंटी दिली आणि तुम्ही डोळे झाकून लग्न करा, असं काही करू नका. कारण तुम्ही माझ्या सोनवणे साहेब तुम्ही म्हणले तर गॅरंटी, आम्ही शक्यतो चांगलं चांगलं देण्याचा प्रयत्न करतो आणि व्यवस्थित लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. आणि समोरचा माणूस कोणता मला सगळं क्लिअरच सांगतो.
हां, तर आतापर्यंत जे झाले ते चांगले झाले, इडूही पुढंही चांगलेच होतील अशी मला खात्री आहे.
जे आहे ते.
तरी शहानिशा करा आणि संपर्कात राहा. ज्यांना यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी आमच्याशी किंवा त्यांच्याशी संपर्क करा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087.